परत सांगू का? मी सांगू शकतो, पण तुमच्या कुणा क्या बात, वाहू द्या टाळ्या. परत काही मोठ्याने सांग. विजापूरचा सरदार निघाला आहे अफजल खान. बर बर, विजापूरचा सरदार निघालाय, मग काय करा? शेवटच्या दोन ओळी. विजापूरचा सरदार निघाला आहे, एकांती विवेक धरुणी इष्ट योजना करावी. समर्थ लिहित आहे छत्रपती शिवरायांना, विजापूरचा सरदार निघाला, मग तुम्ही राजा काय करा? एकांती विवेक धरुणी, एकांती तुमचे जे चार पाच माणसं असतील, एकांती बसा आणि एकांत बसून योजना करा त्याला थांबवायची. अव या पत्रातून समर्थ रामदास स्वामींनी बोध केलाय छत्रपती शिवरायांना.